श्री स्वामी समर्थ. आज शनिवार एकोणतीस जून दोन हजार चोवीस, ज्येष्ठ कृष्ण अष्टमी. चंद्राचं भ्रमण मीन राशीच्या उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. व्यावसायिक हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलताही तुम्हाला प्राप्त होईल. आजचा दिवस संमिश्र लाभाचा आहे, त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज वरिष्ठांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. आज महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्त्वाचा आहे. आज तुमच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या येण्याची शक्यता आहे. या जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकाल. तुमच्या कार्यकुशलतेचं वरिष्ठांकडून कौतुक होईल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारा आणि तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल. आज महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना सर्वांचं सहकार्य तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय न घेण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. आज आर्थिक निर्णय घेत असताना विशेष सावध राहावं. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणात जरी वाढ झाली तरी आज व्यवसायामध्ये आर्थिक आवकही वाढलेली असेल. गुंतवणूक करत असताना मात्र विचारपूर्वक गुंतवणूक करावी. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुम्हाला घेता येतील. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीनेही ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं आजचा दिवस अनुकूलता दर्शवतो. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आज तुम्हाला लाभेल, परंतु हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नये आणि आपलं मतप्रदर्शन करू नये.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय योग्य ठरवणार आहे. व्यावसायिक स्थिरता, कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला प्राप्त होईल. आज तुम्ही प्रवासाचे किंवा सहलीचे बेत आखाल. आजचा दिवस सर्वार्थानं लाभ देणारा ठरू शकतो. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सहकार्य देणार आहे. आजचं ग्रहमान विशेष अर्थानं महत्त्वपूर्ण आहे. आजचा दिवस हा जुनी येणी वसूल करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करण्याचा आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करण्यासाठी आज तुम्ही विशेष प्रयत्न करावेत. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. आजचा दिवस सावधपणे व्यतीत करावा. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नयेत. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे, त्यामुळे आज तुम्ही नियोजनबद्ध वागावं. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा भाद्रपदा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. त्यामुळे आज व्यवसाय नोकरीच्या दृष्टीनं महत्त्वाचे निर्णय तुम्ही घ्यावेत. भविष्याशी निगडीत महत्त्वाच्या निर्णयांची आज आखणी करावी. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल.